उदाहरणार्थ, तुम्हाला एखादा मनुष्य घाणघाण बोललाय, त्यामुळे तुम्हाला खूप दुःख झालंय. तेवढ्यात बाजूचा मनुष्य म्हणतो, don't mind, द्या सोडून. इथे आपण सोडून देतो का? तर नाही, आपण माइंड करतोच, मनावर घेतोच. का बरं? तर याचं कारण आपलं मन तप्त आहे व तप्त मन माइंड करतेच. परंतु आता तुमच्या मुखात रामनाम आहे व तुम्हाला कोणी घाणघाण बोललंय, इथे तुम्ही माइंड करत नाहीत, मनावर घेत नाहीत. का? तर आता मुखामध्ये रामनाम आहे. रामनामाने तप्त मन निवतं व निवलेल्या मनावर घाण बोलण्याचा परिणाम होत नाही. उलट तुम्ही हसता व त्या घाण बोलणाऱ्या माणसाला अमृतासारखं गोड बोलता. याची साक्ष तुकोबाराय देत आहेत. महाराज लिहित आहेत, नाम घेता मन निवे, जीवे अमृताची स्त्रवे, होता ती शकून बरवे लाभांचे. तात्पर्य, मुखामध्ये नित्य रामनाम असेल तर तुमचं मन निवतं व तुम्ही कुठलीच गोष्ट माइंड करत नाहीत. म्हणून रामनाम घ्या. जय श्रीकृष्ण.